नमस्ते. Audio World आज सादर करत आहे सर्वात श्रीमंत माणूस. जॉन डी रॉकफेलर हे जगातील पहिले अब्जाधीश व सर्वात श्रीमंत व्यक्ती होते. वयाच्या 25व्या वर्षी ते जगातील सर्वात मोठ्या तेलशुद्धीकरण कारखान्यांपैकी एकाचे मालक होते आणि 31व्या वर्षी जगातील सर्वात मोठे तेलशुद्धीकरण करणारे बनले होते. 38व्या वर्षापर्यंत त्यांनी अमेरिकेतील 90% तेल शुद्धीकरणाची कमान सांभाळली होती आणि 50 वर्षाचे होईपर्यंत ते देशातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनले होते. त्यांच्या मृत्यूच्या वेळेस ते जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती होते आणि तरुणपणी ते आपल्या वृत्तीचा प्रत्येक निर्णयाचा आणि नात्यांचा उपयोग फक्त आपल्या व्यक्तिगत शक्ती आणि संपत्तीत वाढ करण्याकरिता करीत असत. पण 53व्या वर्षी ते अतिशय आजारी पडले. त्यांचे संपूर्ण शरीर ठणकत असे आणि त्यांचे सगळे केस गळून गेले होते. त्या अत्यंत पीडादायक अवस्थेत जगातील एकमात्र अब्जाधीश जो वाटेल ते विकत घेऊ शकत होता, तो फक्त सूप आणि हलकेसे भोजन एवढेच पचवू शकत होता. त्यांच्या एका सहयोगीने लिहिले होते, ते ना झोपू शकत होते ना हसू शकत होते आणि त्यावेळी त्यांना आयुष्यातील सर्व गोष्टी व्यर्थ वाटत होत्या. त्यांच्या व्यक्तिगत आणि अतिशय कुशल चिकित्सकांनी भाकीत केले होते की ते फक्त एकच वर्ष जगू शकतील. ते वर्ष त्यांच्यासाठी मुंगीच्या पावलांनी अतिशय दुःखात व्यतीत झाले. जेव्हा मृत्यू त्यांच्या अगदी जवळ येऊन ठेपला, तेव्हा एके दिवशी सकाळी त्यांना अनुभूती झाली की ते आपल्या संपत्तीमधून काहीही पुढच्या जन्मात नेऊ शकणार नाहीत. जी व्यक्ती संपूर्ण व्यापाराचे विश्व नियंत्रित करीत होती, त्या व्यक्तीला अचानक अशी जाणीव झाली की त्यांचे स्वतःचे जीवनसुद्धा आता त्यांच्या नियंत्रणात नव्हते. त्यांच्याजवळ आता फक्त एकच पर्याय उरला होता. त्यांनी आपले वकील, मुनीम व प्रबंधकांना बोलावून घेतले आणि घोषणा केली की ते आपली संपत्ती दवाखाने, संशोधन कार्य आणि दानधर्म करण्यासाठी वापरू इच्छितात. अशा प्रकारे जॉन डी रॉकफेलर यांनी आपल्या फाउंडेशनची स्थापना केली. या फाउंडेशनच्या अंतर्गत एका नव्या दिशेने चालना मिळाल्याने त्यातून पुढे पेनिसिलिनचा शोध लागला आणि मलेरिया, TB आणि डिप्थेरिया यांच्यावरील उपचार शक्य झाले. पण कदाचित रॉकफेलर यांच्या कहाणीचा सर्वात आश्चर्यचकित करणारा भाग असा होता की ज्या क्षणापासून त्यांनी आपल्या कमाईचा भाग धर्मार्थ म्हणून देण्यासाठी सुरुवात केली, तेव्हापासून त्यांच्या शारीरिक अवस्थेत आश्चर्यकारकरित्या सुधारणा होऊ लागली.
एक वेळ अशी होती की ते फक्त 53 वर्षेच जगणार असे वाटत होते, पण ते एकूण 98 वर्ष जगले. रॉकफेलर कृतज्ञता शिकले आणि त्यांनी आपली अधिकतर संपत्ती समाजाला परत केली. असे केल्याने ते केवळ बरे झाले असेच नाही, तर ते परिपूर्णसुद्धा झाले. त्यांना आजारातून बरे होण्याचा आणि परिपूर्ण होण्याचा मार्ग सापडला होता. असे म्हणतात की रॉकफेलर यांनी आपले मानव कल्याणासाठीचे पहिले मोठे अनुदान स्वामी विवेकानंदांच्या भेटीनंतर दिले व त्यानंतर ते उल्लेखनीय परोपकारी व्यक्ती बनले. स्वामी विवेकानंदांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिले की त्यांची ही परोपकारी वृत्ती गरीब आणि संकटग्रस्त लोकांना मदत करण्याचे एक सशक्त माध्यम बनू शकते. मृत्यूच्या आधी त्यांनी आपल्या रोजनिशीत लिहिले, मला काम करणे व खेळणे शिकवले गेले. माझे जीवन काम आणि खेळाने भरलेली एक दीर्घकाळाची आनंदी सुट्टी बनले. चिंतांना मी रस्त्यातच सोडले आणि परमेश्वराने दररोज मला सर्व काही चांगलेच दिले. देण्याचा आनंद यातच जगण्याचा आनंद. आंतरिक शांती ही जगातील सर्व संपत्तीपेक्षा जास्त महत्त्वपूर्ण आहे. श्री कृष्णार्पणमस्तू.